आकाशवाणी नागपूर का ये विविध भारती केंद्र है. सुबह के 10:58 हो रहे हैं. आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दहशतवादाच्या समूळ उच्चाटनासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळानं जगभरात भारताची भूमिका उत्तम प्रकारे मांडल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलं आहे. 33 देशांचा दौरा करून परतलेल्या या शिष्टमंडळाची पंतप्रधानांनी काल भेट घेऊन शिष्टमंडळाच्या या कामगिरीबद्दल अभिमान व्यक्त केला. एकूण 50 जणांच्या 7 शिष्टमंडळाचं नेतृत्व 7 खासदारांनी केलं. यामध्ये महाराष्ट्रातून खासदार श्रीकांत शिंदे आणि खासदार सुप्रिया सुळे यांचा समावेश होता. गेल्या 11 वर्षात देशाच्या संरक्षण क्षेत्रासह इतर सर्व क्षेत्रात लक्षणीय बदल झाल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. वस्त्रोद्योग, क्रीडा, संरक्षण अशा विविध क्षेत्रातल्या प्रगतीबाबत भाष्य करत देशानं आधुनिकीकरण आणि संरक्षण उत्पादनाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्यावर लक्ष केंद्रित केलं असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. मोदी सरकारची 11 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं नमो ॲपवर सुरू करण्यात आलेल्या जनमन सर्वेक्षणात पहिल्याच दिवशी देशभरातून 5 लाखांहून जास्त लोकांच्या प्रतिक्रिया प्राप्त झाल्या आहे. भारताच्या विकास यात्रेच्या या सर्वेक्षणात सामील होण्याचं आवाहन पंतप्रधानांनी देशवासियांना केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून यावेळी 3000 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. तसंच कार्यकर्ता संवाद संमेलनाच्या माध्यमातून ते जनतेशी थेट संवाद साधणार आहे. हा कार्यक्रम अकोला शहरातील क्रिकेट क्लब मैदानावर आज 1 वाजता आयोजित करण्यात आलाय. अकोला पूर्व, अकोट आणि मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील अनेक महत्त्वाच्या विकास प्रकल्पांचा शुभारंभ त्यांच्या हस्ते होणार आहे. ऑक्सियम 4 ही अंतराळ मोहीम स्थगित करण्यात आली आहे. तांत्रिक त्रुटीमुळे ही मोहीम स्थगित केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. 14 दिवसांच्या या मोहिमेसाठी भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्यासह 4 देशांचे अंतराळवीर आज रवाना होणार होते. राज्यात 15 जूननंतर मोसमी पाऊस पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.